हवं. बघा, वाक्यरचना इंग्लिशमध्ये कसं बनवणार. He must have, sorry, he must come here in time tomorrow. Okay. तिने रांगेत उभे राहण्याची आवश्यकता नव्हती. म्हणजे तिने रांगेत उभे राहण्याची आवश्यकता नव्हती, म्हणजे she need not have stood in the queue. Queue, queue म्हणजे काय? रांग. त्याच्यानंतर आहे, राहुलला त्या पदासाठी अर्ज करावा लागला. म्हणजे राहुलला त्या पदासाठी अर्ज करावा लागला. पहा वाक्यरचना ही, Rahul had to apply for that post. त्यानंतर घ्या, <coughs> मला माझी चूक कबूल करावी लागली. मला माझी चूक कबूल करावी लागली. I had to admit my mistake. <coughs> त्यानंतर आहे, आज त्याला अनेक लोकांना भेटावं लागणार आहे. आज त्याला अनेक लोकांना भेटावं लागणार आहे. <coughs> पहा, he has to meet many people today. Okay. त्यानंतर पहा, <coughs> त्या अधिकाऱ्याला सर्व कागदपत्रांवर आज सही करायची आहे. त्या अधिकाऱ्याला सर्व कागदपत्रांवर आज सही करायची आहे. The officer has to sign all these